मित्रांनो, कोकणाची काय दुर्दशा झालेली आहे. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी साल होते जेव्हा कोकणामध्ये हजार लोकांच्या वस्तीमध्ये तीनशे मुलं आणि तीनशे युवक राहत होते आणि गावामध्ये एक वर्दळ होती, एक चहलपहल होती. परंतु आज कोकणामध्ये काय अवस्था आहे? कोकणातील गावांमध्ये दीडशे ते दोनशे लोक राहतात. शाळांमध्ये वीस, पंचवीस, तीस मुलं आहेत. कोकणात गावांमध्ये युवक भेटतच नाहीत. फक्त म्हातारी कोतारी लोकं असतात जी घरामध्ये बसलेली असतात. हीच परिस्थिती जर आज राहिली तर येणाऱ्या दहा पंधरा वर्षानंतर कोकणाची परिस्थिती काय असेल याची कल्पना करा. कोकणातील वाडीमध्ये जा तुम्ही, नव्वद किंवा शंभर जर घरं असतील तर त्यापैकी चाळीस ते पन्नास घरांना कुलुपं लावलेली आहेत. ही अवस्था झालेली आहे आमच्या कोकणातील. आमचा कोकणी माणूस हा चाकरमानी झालेला आहे. मुंबई आणि पुण्याकडे फक्त नोकरीसाठी धावत आहे. शेती होत नाही, शेतीमधून उत्पन्न मिळत नाही, त्यामुळे आमच्या कोकणी लोकांना शहराकडे धावावं लागत आहे. खूप बिकट परिस्थिती आहे कोकणाची.